नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण गौरी गणपती विशेष माझा ब्लॉग पाहणार आहोत. सुरुवातीला आम्ही गौरीची सर्व तयारी केली. मी आणि माझ्या मुलींनीच सर्व तयारी केली होती. मग आम्ही गौरी घेऊन घरात तिचे वाजत गाजत स्वागत केले. हे सर्व डेकोरेशन माझ्या लहान मुलींनीच केले होते. ती फक्त 13 वर्षाचीच आहे आणि खूप छान डेकोरेशन करते. तर आम्ही गौरी मकरामध्ये स्थापन केल्या आणि त्यांचे पूजन केले. आरती, दिवे आणि नैवेद्य दाखवून आम्ही गौरींचे पूजन केले. गौरी खूपच छान दिसत होत्या, त्यामुळे आमच्या मुलांना खूपच आनंद झाला. त्याचा नैवेद्य आपण पाहत आहोत, कशी तयारी केली होती, डेकोरेशन केले होते. तुमच्याकडे पण गौरी असतात का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा.